अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे चातुर्मास कधी सुरू होणार, या चार महिन्यात काय करावं आणि काय करू नये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत अथवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या चार महिन्याच्या काळास चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मास कालावधी. चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, आश्विन हे तीन महिने पूर्ण आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. मनुष्याचे एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. जसे जसे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसे तसे काळाचे परिमाण बदलते. हे आता अंतरिक्षात चंद्रावर जाऊन परत आलेल्यांनी आपल्या अनुभवावरून सिद्ध केले आहे. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. कर्क संक्रांत आषाढ महिन्यात येते म्हणून आषाढ शुद्ध एकादशीस शयनी एकादशी असे म्हणतात, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी कल्पना आहे व कार्तिक शुद्ध एकादशीस जागे होतात. वस्तुतः एकादशीपर्यंत चारच महिने पूर्ण होतात. याचा अर्थ असा की एक तृतीयांश रात्र शिल्लक आहे तोच देव जागे होतात व आपले व्यवहार करू लागतात. देवांच्या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य चालू असताना पालनकर्ता विष्णू निष्क्रिय असतो. म्हणून चातुर्मासात भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करतात असे समजले जाते. म्हणून या कालावधीत विवाहादी विधी करणे वर्ज्य आहे. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी व प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचे वैशिष्ट्य होय. भौगोलिकदृष्ट्या हा कालावधी बराच लक्षणीय असतो, कारण पावसाळ्यामुळे धरणीचे रूप बदललेले असते तसे मानवाचे मानसिक रूपही बदललेले असते. देहातील पचनादी संस्थेचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. अशा वेळी त्यास अनुसरून कंद, वांगी, चिंचा, कांदा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितले आहेत. पावसाळ्याचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतर घडत नाही. त्यामुळे चातुर्मास व्रत एक स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडला. चातुर्मासातील चारही महिन्यांत बरेच सण, धार्मिक उत्सव व व्रते असतात. चातुर्मासातील श्रावण महिना विशेष महत्त्वाचा आहे. भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात महालय श्राद्ध करतात.
आई-वडिलांनी आपल्या मुलांना कुळाचार शिकवणे, देवगुरूंचे दर्शन, पूजन तसेच अभक्ष्य पदार्थ न खाण्याचे वळण लावणे हा चातुर्मास काळाचा उद्देश आहे. व्रते. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पूर्ण भोजन, पानावर जेवण करणे. एक भोजन, एक वेळेस जेवणे. अयाचित, न मागता मिळेल तेवढे जेवणे. एक वाडी, एकदाच सर्व पदार्थ वाढून घेणे. मिश्र भोजन, सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणे इत्यादी भोजन नियम करता येतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत चार महिने करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा दोन धान्यावर राहतात. काही एकभुक्त राहतात. देशपरत्वे चातुर्मासातले असे विविध आचार दृष्टीस पडतात. वर्ज्य. प्राण्यांच्या अस्थीचा चुना, चर्मपात्रातले उदक, ईडलिंबू, महाळुंग, वैश्वदेव न झालेले आणि विष्णूला अर्पण न केलेले अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज फळ, मुळा, कोहळा, बोरे, आवळे, चिंच, कांदा आणि लसूण हे पदार्थ, मंचकावर शयन, ऋतुकालावाचून स्त्रीगमन, परान्न, विवाह किंवा अन्य तत्सम कार्य. चातुर्मासात यतीला वपन वर्ज्य सांगितले आहे. त्याने चार मास निदान दोन मास तरी एकाच ठिकाणी राहावे. असे धर्मसिंधूत आणि इतरही काही धर्मग्रंथात सांगितले आहे. अवर्ज्य. चातुर्मासात हविष्यान्न सेवन करावे असे सांगितले आहे. तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, समुद्रातील मीठ, गाईचे दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थ ही हविष्ये जाणावीत. वर्ज्य पदार्थ रज-तम गुणयुक्त असतात तर हविष्यान्ने सत्त्वगुण प्रधान असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.